नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे अग्निदेवांची उत्पत्ती कशी झाली आणि अग्निदेवांशी संबंधित काही खास गोष्टी ही माहिती घेऊन आली आहे. सनातन संस्कृतीत कोणतेही कार्य करण्यापूर्वी विधीनुसार पूजा केली जाते. पूजा संपल्यानंतर हवन केले जाते. हवन हे पूजा यशस्वीपणे पूर्ण होण्याचे प्रतीक आहे. त्यामुळे हिंदू धर्मात हवनाला विशेष महत्त्व आहे. हवन सुरू करण्यापूर्वी अग्निदेवांचे आवाहन केले जाते. सोप्या शब्दात सांगायचे तर मंत्रोच्चार केल्याने अग्निकुंडात अग्नी पेटवली जाते. यासाठी पूजा करणाऱ्या ब्राह्मणांकडून विशेष अग्नी गायत्री मंत्राचे पठण केले जाते. वैदिक ग्रंथानुसार अग्निदेवांच्या सात जीभ त्यांच्या शरीरातून बाहेर पडणाऱ्या प्रकाशाच्या सात किरणांचे प्रतिनिधित्व करतात. मेंढी हे त्यांचे वाहन आहे. काही प्रतिमांमध्ये अग्निदेव रथावर स्वार होतानाही दाखवले आहे, ज्याला शेळ्या आणि पोपट उडत आहे. अग्निदेवांची दिशा दक्षिण पूर्व आहे. वैदिक देवता अग्नी हे देवतांचे दूत आणि यज्ञ करणारे आहेत. अग्नी ही जीवनाची चमक आहे, जी प्रत्येक सजीवांमध्ये आहे. अग्निदेवाला सात जीभ असल्याचे वर्णन केले आहे ते पुढीलप्रमाणे: काली, कराली, मनोजवा, सुलोहिता, धूम्रवर्णी, स्फुलिंगी आणि विश्वरुची. पुराणानुसार जेव्हा सृष्टीची सुरुवात झाली तेव्हा भगवान श्री विष्णूंच्या नाभीतून ब्रह्मदेव प्रथम प्रकट झाले आणि त्यांच्यावर जगाच्या निर्मितीची आणि विस्ताराची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर त्यांनी अत्री, अंगिरा, पुलस्त्य, मरीची, पुलह, क्रतू, भृगु, वशिष्ठ, दक्ष आणि नारद नावाच्या दहा पुत्रांची इच्छा केली. या सर्वांची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या मनातून झाली, म्हणून त्यांना ब्रह्मदेवाचे मानसपुत्र म्हटले गेले. यांना प्रजापती असेही म्हणतात. यापैकी अंगिराचा मुलगा बृहस्पतीने चंद्रमासी नावाच्या मुलीशी विवाह केला. त्याच्या पहिल्या मुलाचे नाव शंयू होते. त्यांनी धर्माची कन्या सत्या हिच्याशी लग्न केले, जिच्यापासून अग्नी नावाचा मुलगा झाला. हे तेच अग्निदेव आहेत. पुराणात आठ देशांच्या आठ रक्षक देवता आहेत, ज्यांना अष्टदिक्पाल म्हणतात. यापैकी अग्निदेव हे आग्नेय दिशेचे रक्षक आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी अग्निदेवांची मूर्ती मंदिराच्या आग्नेय कोपऱ्यात बसवली जाते. जगाची निर्मिती करणारे आकाश, पाणी, पृथ्वी आणि वायू या पंचमहाभूत घटकांसह पाचवे तत्व म्हणजेच अग्नी.
पूजा, विवाह इत्यादी बहुतेक धार्मिक विधींचा अग्नी साक्षीदार मानला जातो. देवस्थिती इंद्रानंतर देवतांमध्ये पुढील स्थान अग्निदेवांचे आहे. ऋग्वेदातील एकूण एक हजार अठ्ठावीस श्लोकांपैकी सुमारे दोनशे श्लोक अग्निदेवांना समर्पित आहेत. उपनिषद आणि पुराणांसह जवळजवळ सर्व धार्मिक ग्रंथांमध्ये अग्नीचा तपशीलवार उल्लेख आहे. ऋग्वेदात अग्नीची दोन रूपे सांगितली आहेत, जातवेद आणि क्रव्यद. हवनकुंडात अर्पण केलेले अग्नीचे जातवेद स्वरूप देवांना घेऊन जाते. त्यामुळे तो मानव आणि देव यांच्यातील महत्त्वाचा दुवा आहे. अग्नीचे क्राव्यद रूप अंतिम संस्कारादरम्यान मृत शरीराला जाळून राख करते. अशा प्रकारे हिंदू धर्मात अग्नीचे स्थान इतके महत्त्वाचे आहे की त्याला देवतेचा दर्जा देण्यात आला आहे. म्हणूनच अग्निदेवाला सर्व देवांचे मुख देखील म्हटले जाते. सर्वत्र प्रकाश देणारा आणि सर्व प्रयत्नांना पुरवणारा agni dev आहे. सर्व रत्ने अग्नीपासून उत्पन्न होतात आणि ती सर्व रत्ने धारण करतात. वेदांमध्येही अग्नीला महान देवतांमध्ये प्रमुख मानले गेले आहे. हा जीवनदाता आहे. अग्नीशिवाय जीवन हे मृत्यूसारखे आहे. हिंदू धर्मात असे मानले जाते की यज्ञाचा उद्देश तेव्हाच साध्य होतो जेव्हा आमंत्रित देवतेला त्याचा आवडता नैवेद्य अर्पण केला जातो. हवन साहित्यात गोड पदार्थाचाही समावेश करणे आवश्यक आहे, तरच देव संतुष्ट होतात. आता आपण अग्निदेवांना मिळालेल्या शापाची कथा बघूयात. पाच तत्वांपैकी एक असलेल्या अग्नीचा एक विशेष गुण आहे की तो राजवाड्याचे महागडे छत जाळत आहे की गवताचे छत. तुम्हाला माहीत आहे का की अग्निदेवांची कोणतीही वस्तू जाळून राख करण्याची ही शक्ती कोणत्याही वरदानामुळे नाही तर शापामुळे आहे. पुलोमनने संताचे रूप धारण केले. एके दिवशी महर्षी भृगू, ज्यांना ब्रह्मदेवांचे पुत्र म्हटले जाते, ते आपल्या आश्रमातून संध्याकाळची पूजा करण्यासाठी गंगेच्या काठी जाऊ लागले. वाटेत पुलोमन नावाच्या राक्षसाने त्यांना जाताना पाहिले, म्हणून तो साधूचा वेश धारण करून त्यांच्या आश्रमात गेला. त्याने तिथे भिक्षाम देही म्हणून भिक्षा मागितली. हे ऐकून भृगु ऋषींची गरोदर पत्नी पुलोमा बाहेर आली आणि साधूच्या रूपात आलेल्या राक्षसाला नमस्कार करून आत बोलवले आणि भोजन दिले. पुलोमाला भेटायला राक्षस आला होता, कारण तिच्या वडिलांनी पुलोमाचा विवाह पुलोमनसोबत तिच्या बालपणीच केला होता.
पुलोमाचे सौंदर्य पाहून पुलोमनला वाईट वाटले, पण त्याने काही अनुचित काम केले नाही. तो फक्त अन्न घेऊन झोपडीतून बाहेर आला. झोपडीच्या बाहेर हवनकुंडात अग्नी पेटत होता. त्याला नमस्कार केल्यावर पुलोमन म्हणाला, हे agni dev, तुम्हाला तुमच्या धर्माची शपथ आहे, कृपया माझ्या प्रश्नाचे खरे खरे उत्तर द्या. agnidev म्हणाले, वत्सा, तुला काय विचारायचे आहे ते विचार. यावर पुलोमनने विचारले, ही पुलोमा आहे. तिच्या वडिलांनी लहानपणी तिचे लग्न माझ्याशी केले होते, पण ती मोठी झाल्यावर भृगु ऋषींशी तिचे लग्न झाले होते. मग आता तुम्हीच सांगा, ही कोणाची बायको आहे? हे ऐकून agnidev संकोचले आणि पुलोमन म्हणाला, हे पहा प्रभू, जर तुम्ही म्हणालात की ही माझी पत्नी आहे तर मी तिला आत्ताच येथून घेऊन जाईन, आणि जर तुम्ही खोटं बोललात तर मी तुम्हाला शाप देईन. आता agnidev गोंधळून गेले आणि काही वेळ थांबून म्हणाले, हे सत्य आहे की पुलोमा हिचा तुमच्याशी यापूर्वी विवाह झाला होता, परंतु तुमच्याशी विवाह केवळ बोलण्याच्या आधारावर झाला होता, परंतु महर्षी भृगु यांच्याशी विवाह सर्व विधी पूर्ण करून झाला होता. अग्निदेवांचे बोलणे ऐकून पुलोमनला राग आला आणि त्याने पुलोमाला बळजबरीने उचलून नेण्यास सुरुवात केली. त्याचवेळी पुलोमाला मुलगा झाला, ज्याच्या तीव्रतेने पुलोमन जळून राख झाला. हे सर्व पाहून पुलोमा घाबरून रडू लागली. तेव्हा महर्षी भृगु आले आणि त्यांना संपूर्ण घटना कळाली. त्यामुळे ते संतप्त झाले आणि त्यांनी हातात पाणी घेऊन अग्निदेवाला शाप दिला की तटस्थता हा तुझा स्वभाव आहे, तर आज मी तुला शाप देतो की यापुढे तू योग्य अयोग्य न निवडता सर्व काही भक्षण करशील. हे ऐकून agnidev अंतर्धान पावले. त्यामुळे संपूर्ण सृष्टीत अंधकार पसरला आणि सर्व देव ब्रह्मदेवांकडे त्यांची समस्या घेऊन गेले. सर्वांचे म्हणणे ऐकून ब्रह्मदेवांनी अग्निदेवांना बोलावून वरदान दिले की फक्त तुझ्या स्पर्शाने सर्व काही शुद्ध होईल आणि आजपासून सर्व देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचा अंश तुझा असेल. ब्रह्मदेवांकडून हे वरदान मिळाल्यावर agnidev अतिशय आनंदित होऊन पृथ्वीवर परतले आणि सर्वांचे जीवन पूर्वीप्रमाणे सुरळीत चालू लागले.
तर मित्रांनो, आता आपण जास्त तूप प्यायल्याने अग्निदेवांना काय त्रास झाला ते जाणून घेऊयात. ही कथा ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल की समृद्धी आणि उत्तम आरोग्यासाठी यज्ञ केलेल्या अग्नीत याच आहुतीमुळे स्वतः agni dev एकदा आजारी पडले होते. त्या दिवसांची गोष्ट आहे जेव्हा राज्याबाबत कौरव आणि पांडव यांच्यात कलह खूप वाढला होता. भविष्यातील लढाईची शक्यता लक्षात घेऊन हस्तिनापूरची वाटणी झाली. पण नेहमीप्रमाणे पांडवांची फसवणूक झाली. आधीच स्थापन असलेले हस्तिनापूर राज्य कौरवांकडे गेले आणि नापीक जमीन आणि वनक्षेत्र असलेला खांडव प्रदेश पांडवांकडे आला. पण धाडसी आणि कष्टाळू पांडव त्या ओसाड राज्याला समृद्ध करण्यासाठी सज्ज झाले. वासुदेव श्रीकृष्णांचे पांडवांवर पहिल्यापासून प्रेम होते. ते अनेकदा त्यांच्याकडे जायचे. एके दिवशी श्रीकृष्ण आणि अर्जुन यमुनेच्या तीरावर फिरत होते. मग त्यांना एक ब्राह्मण भेटले. ते खूप आजारी दिसत होते. त्यांचे शरीर अशक्त होते आणि चेहरा फिका पडला होता. लगेच श्रीकृष्णांना समजले की हा ब्राह्मण दुसरा कोणी नसून स्वतः agni dev आहे. श्रीकृष्णांनी अग्निदेवाला वेश बदलण्याचे कारण विचारले. agni dev दुःखी झाले होते. agni dev दुःखी स्वरात म्हणाले, हे मुरारी, समृद्धी आणि आरोग्य देणाऱ्या यज्ञामुळे मी आजारी पडलो आहे. या विचाराने वाईट वाटते. म्हणूनच मी सर्वांपासून तोंड लपवून इकडे तिकडे फिरत आहे. तेव्हा agni dev त्यांच्या खऱ्या रूपात प्रकटले. त्यांचे तेज आणि सामर्थ्य खरोखरच कमी झाले होते. अर्जुनाने अग्निदेवाला त्यांच्या आजारपणाचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी श्वास सोडला आणि मग त्यांच्या आजाराची कहाणी सुरू केली. फार पूर्वी श्वेतकी नावाचा एक अतिशय शूर आणि दानशूर राजा होता. तो अखंड यज्ञ करत असे. त्यामुळे यज्ञ करणारे ब्राह्मण थकून जायचे आणि यज्ञाच्या धुरामुळे त्यांचे डोळे जळू लागले. एके दिवशी श्वेतकीने शंभर वर्षे चालू राहणारा यज्ञ करण्याचा संकल्प केला. पण एवढा प्रदीर्घ यज्ञ कोणत्याच ब्राह्मणांनी करायचे मान्य केले नाही. श्वेतकीने थकून भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी श्वेतकीला दर्शन दिले आणि त्यांची इच्छा विचारली. तेव्हा श्वेतकीने शिवाला यज्ञ करण्याची विनंती केली. बारा वर्षे यज्ञ कसा केला? भगवान शिव द्विधा मनस्थितीत होते. मग काहीतरी विचार करून ते श्वेतकीला म्हणाले, माझे काम यज्ञ करणे नाही, पण तुम्ही खूप कठोर तपश्चर्या केली आहे आणि ती यशस्वी होणार नाही. माझी एक अट आहे.
जर तुम्ही ब्रह्मचर्य पाळले आणि बारा वर्षे अग्नीत तुपाची अखंड धार अर्पण करून अग्नी तृप्त केला तर मी तुमच्या यज्ञाची व्यवस्था करेन. भगवान शिवाची अट फार विचित्र होती, पण श्वेतकीही जिद्दी होता. त्याने ती अट मान्य केली आणि बारा वर्षे अग्नीत तुपाची अखंड धार वाहिली. जेव्हा बारा वर्षे संपली तेव्हा भगवान शिव प्रसन्न झाले. त्यांनी महर्षी दुर्वासांना बोलवून श्वेतकीचा यज्ञ करण्याची आज्ञा केली. महर्षी दुर्वासांसाठीही हे अवघड काम होते, पण भगवान शिवाच्या सांगण्यावरून त्यांना श्वेतकीचा यज्ञ करावा लागला. याने श्वेतकीचा संकल्प पूर्ण झाला, परंतु अग्निदेवांसमोर मोठी समस्या निर्माण झाली. मदतीसाठी ब्रह्मदेवांकडे धाव घेतली. अग्निदेवांनी श्वेतकीच्या हस्ते बारा वर्षे अखंड तूप प्राशन केले होते. या कारणास्तव त्यांना आणखी काही प्रसाद स्वीकारण्याची इच्छा नव्हती, पण तो भगवान शिवाचा आदेश होता. जेव्हा महर्षी दुर्वासांनी श्वेतकीचा यज्ञ केला तेव्हा अग्निदेवांनाही शंभर वर्षे इच्छा नसताना यज्ञ स्वीकारावा लागला. त्यामुळे अग्निदेवांना अपचन होऊन पोटात तीव्र वेदना होऊ लागल्या. जेव्हा अग्निदेवाला पोटदुखी सहन होत नव्हती तेव्हा ते ब्रह्मदेवांकडे मदत मागण्यासाठी गेले. भगवान, माझ्या पोटाच्या आजारावर इलाज नाही केला तर मी मरेन. आक्रोश करत अग्निदेव पोट धरून ब्रह्मदेवांना म्हणाले, कृपया मला या भयंकर दुःखातून मुक्त करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कथा कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.